प्रणाम, आत्मवंदन. Unique Reiki Pathमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण रेकी रेषांची किमया साधक हस्तघर्षणाने रेकी ऊर्जा प्रवाहित करतात याविषयी जाणून घेऊया. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी माझे माता पिता, गुरु, सद्गुरू, सर्व देवी देवता, साधू संत ऋषीमुनी, नवग्रहादी देवता, नक्षत्र देवता तसेच माझ्या परिवारातील संपूर्ण सदस्य यांच्या चरणी कोटी कोटी आत्मवंदन. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. रेकी रेषेंची किमया. आपण जेव्हा आपले दोन्ही हातांचे घर्षण करतो, रेकी ऊर्जा आपल्या या दोन्ही हातामध्ये प्रवाहित होते. पहा, माणसाच्या वा जनावराच्या शरीरावर हात ठेवून त्यांचे दुःख यातना कमी करून दिलासा देण्याची पद्धत खरं म्हणजे माणसाच्या मूळ मूळ उपजत प्रवृत्ती एवढीच पुरातन आहे. केव्हाही माणसाला वेदना होऊ लागल्या की सर्वप्रथम तो कोणती कृती करत असेल तर ती म्हणजे दुखऱ्या भागावर हात ठेवणे. समजा एखाद्याचे डोकं दुखत असेल तर तो प्रथम आपल्या डोक्याला सारखा स्पर्श करतो, हाताची ऊब घेतो. गाल किंवा दाढ दुखत असेल तर तिथे सतत हाताने लक्ष जातं, म्हणजेच दुखऱ्या भागावरती सतत लक्ष केंद्रित होणे आणि तिथे आपल्या हाताचा स्पर्श होणे. जेव्हा एखादे मूल खाली पडते व त्याला मार लागतो, मग तो भाग दुखू लागतो. त्याच्या आईचे तिथे हाताने स्पर्श करावा अशी त्याची इच्छा असते. जेव्हा एखाद्या मातेने लहान तहाने बाळ, मूल वा बालक असेल, त्याला ताप आला असेल, आजारी असेल, तेव्हा तिची सहज प्रेरणा तिला त्या मुलाच्या कपाळावर हात ठेवण्याची असते. म्हणजे कपाळावर हात ठेवून आपण तापाचे प्रमाण चेक करतो. माणसाच्या स्पर्शामुळे आजारी माणसाला उष्णता व दिलासा मिळतो. अशा स्पर्शेतून प्रेमाची, आपुलकीची, कोणीतरी आपली काळजी करत आहे ही सुखद अनुभूती, जाणीव त्या व्यक्तीला दुःख दुखणे कमी करण्यास पूरक होते.
त्याचप्रमाणे जनावर देखील त्यांच्या दुखऱ्या भागाला उत्स्फूर्तपणे जिभेने चाटतात. पशुची माता देखील तिच्या त्रासलेल्या आजारी पिलांना जिभेने चाटते. सर्व हस्तस्पर्शाने उपचार करणाऱ्या पद्धतीचा पाया हेच कृत्य आहे. पहा, मनुष्य असो अथवा जनावर, प्रत्येक जिवंत शरीरातून उष्णता व ऊर्जा यांचे उत्सर्जन होत असते. शरीरातून उत्सर्जित होणारी ऊर्जा म्हणजेच जीवनशक्ती होय. अनेक विविध संस्कृतीत या ऊर्जारूपी जीवनशक्तीला अनेक प्रकारची नावे आहेत. या शक्तीला हिंदुस्थानमध्ये प्राण असे म्हणतात. पॉलिनेशियन हुनास संस्कृतीत मन, मूळ अमेरिकन स्थानिक इरॉक्युअस लोकांत ओरोंडा नावाने ओळखले जाते. ह्याच जीवनशक्तीची शरीरातील स्थाने व तिचा वेगवेगळ्या लहरीनुसार हिंदू संस्कृतीत पंचप्राणांची संकल्पना मांडण्यात येते. आपण पंचप्राणांचा व्हिडिओ यापूर्वी केलेला आहे. प्राण, अपान, उदान, समान या प्रकारचे पंचप्राणांवरती आपण पूर्वी व्हिडिओ केलेला आहे आणि ह्या पंचप्राणांची संकल्पना ही आपल्या हिंदुस्थानाच्या संस्कृतीत मांडली गेलेली आहे. याच जीवनशक्तीला हिब्रू संस्कृतीत रुच व चीन देशात ची म्हणतात. काही तत्वज्ञानांनी तिला ऑर्गन एनर्जी, जैवशक्ती, तर काहींनी ॲनिमल मॅग्नेटिझम व काही जणांनी आर्चेस अशी वेगवेगळी नावे दिली आहेत. याच जीवनशक्तीला जपानमध्ये की असे म्हणतात व याच शब्दापासून रेकी हा शब्द तयार झालेला आहे. थोडक्यात रेकी म्हणजे आपल्या हातांचे जे घर्षण करतो त्यामध्ये दोन्ही हातांचा त्यांच्या रेषांचा एकमेकांशी संपर्क येतो, घर्षण होते आणि रेषांची किमया हस्तघर्षणात रेकी ऊर्जा प्रवाहित होते. आणि या रेकी ऊर्जा प्रवाहित झाल्यानंतर रेकी साधक प्रथम स्वतःला ऊर्जांकित करतात, स्वतःच्या सप्तचक्रांना ऊर्जांकित करतात आणि आपल्या रुग्णाला रेकी प्रदान करतात. रेकी ही एक प्राचीन आणि पुरातन महान क्रिया असून त्यामध्ये कोणताही जाती, धर्म, वंश, परंपरा, उच्च नीच, गरीब हे भेद नाही. कोणीही रेकी शिकू शकतो, रेकी आत्मसात करू शकतो आणि रेकीद्वारे स्वतः, स्वतःचा परिवार, परिसर, गाव, समाज, देश आपण आरोग्यवान, समृद्ध, सुखी करू शकतो. आजारी पडून काळजी करण्यापेक्षा आजारी न पडता सक्षम आणि सुदृढ सगळ्यांनी राहावं यासाठी रेकी सर्वांनी शिकावी. जय जय रघुवीर समर्थ, जय सद्गुरू.